मी काय दिसून येते? मस्त.
वा. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपण निघालेलो आहे मोह काढायला. दूर करावा लागतो खूपच मोह काढण्यासाठी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला मोह कसा काढतात त्या संदर्भात होणार आहे. तर चला तर मग आता जाऊया आपण मोह काढायला. मोह आपला खूपच झाडीत आहे. मम्मी, आपल्याला कोयतं लागेल. हा बघू शकता, खूप मस्तपैकी ह्याचा धूर होतो. हे आहे एरंडाचं कुजलेलं झाड. तर चला मग अगोदर आपण जाऊया, मोह काढून घेऊया. चाकू दे का? तर मित्रांनो, बघू शकता, हा चाकू घेतलेला आहे. आपलं धुराचं झाड खाली सामान ठेवलेलं धूर आपण खाली करणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो मोह कसा, मोह कुठे आहे आपला. आपला मोह कुठे आहे तर तुम्हाला दाखवतो, चला. तर खूपच झाडीत हा मोह असतो. बघू शकता तुम्ही मोह, हा बघू शकता मोह. तर हा मोह आपल्याला काढून द्यायचा आहे आज, म्हणजे आत्ता थोड्याच वेळात. तर चला तर मग जाऊया आणि मग काढून घेऊया, दूर करूया मस्तपैकी. तर चला मग आता तर एन्जॉय करा तुम्ही, मी काढतो मग. पण आपण आपल्या मंजिलपर्यंत आलेलो आहे. तर चला तर मग आपण काढून घेऊया मग. आजचा ब्लॉग खूपच अमेझिंग होणार आहे. तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा मित्रांनो. मोह काढताना पहिल्यांदा दूर करायचा असतो. बघू शकता मित्रांनो, तर तुम्हाला इथून दिसत नसेल, इथं वरती ठेवतो मी मोबाईल. कुठे ठेवू, कुठे ठेवू? जाऊ द्या, चला इथंच धरतो मी. चाकू पहिल्यांदा खिशात ठेवू द्या मला आणि दूर करायला सुरुवात कर. तर मित्रांनो, हे बघू शकता, धूर करायचं चाललेलं आहे आपलं. पहिल्या ह्याच्यात आजूबाजूचं सामान काढून घ्यायचं आहे. जसं की ह्या काट्यामध्ये मध्ये येत आहेत, त्या काट्या आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यायच्या आहेत. सरका माशांना बाजूला सरका, मला नेहू द्या मोह काढून. तुमच्या आईचं काय बोलणार नव्हतो आता, पण बोलावं लागते.
मस्त असं कवरिंग आलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. कांद्याच्या वरती बघू शकता तुम्ही, कांद्याच्या वरती कवरिंग मस्तपैकी आलेलं आहे. तर चला तर मग काढून घेऊया आपण अगोदर तो कांदा. इकडून धूर खूप करून झालेला आहे. चला तर मग आत जाऊया आणि आतून धूर करूया. चला तर फास्ट फास्ट जाऊया आपण कांद्यापाशी आपल्या. हां, इथून व्ह्यू तुम्हाला खूप मस्त दिसणार आहे. तुम्ही इथून बघू शकता व्ह्यू खूपच मस्त असा व्ह्यू होणार आहे इथून मित्रांनो. ए कांद्यातलं पाणी पिऊ नका, नाहीतर लय मारीन. तर मित्रांनो मी जातो आतमध्ये, तुम्ही घाबरू नका. खूपच आतमध्ये जावं लागतंय मित्रांनो. चला हा कांदा बघू पहिल्यांदा. खूपच आत जावं लागतंय. त्या टिप्पणीला आपण घेऊया.
त्या गावात मित्रांनो बघू शकता, कांदा आपला निघलेला आहे. खूपच अडचणीत जाऊन संघर्ष करून शेवटी आपला कांदा निघलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा बघू शकता, कांदा निघलेला आहे. मित्रांनो, बघू शकता, हा कांदा निघलेला आहे आपला. हा बघू शकता, मस्तपैकी कांदा निघलेला आहे. तर हा आपण काढून आता खाऊया. चला तर मग आता आपण ह्याला खाऊन घेऊ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया आता दुसऱ्या एका अमेझिंग व्हिडिओमध्ये. तर तक बाय बाय, टाटा.